मंडळी, माझ्या मम्मीच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज बनवणार आहोत माझ्या आवडीचे सँडविच. तुम्हाला पण खूप खूप आवडतील. तर आपण आता साहित्य बघून घेऊया. आपण हे घेणार आहे बटर, किसलेली गाजर आणि शिमला मिर्च आणि टोमॅटो आणि मीठ घेणार आहे, चाट मसाला, ब्राऊन ब्रेड आणि बटाटे बॉईल केलेले आणि मेयोनीज आणि आणि सॉस. आपण आता बटाटे स्मॅश करून घेऊया. चला तर याच्यामध्ये ताकद लावायला असते. आता आपण आता आपण सँडविचची भाजी बनवून घेणार आहोत. आता याला रिस्की पण आहे, तुम्ही सावकाश करू शकता. टाकून घेणार आहे. आता टोमॅटो टाकून घेणार आहे. आता आपण किसलेली गाजर टाकणार आहे याच्यात. आपण परतून घेणार आहोत याला चांगलं पैकी. आता आपण बटाटा घालून घेणार आहे. बर आपण ह्याला घालून घेणार आहोत. हे पूर्ण मीठ घालून घेणार आहोत. आता आपण चाट मसाला टाकून घेणार आहोत. आपण ब्रेडचे कॉर्नर कापून घेणार आहोत. आता आपण या ब्रेडला बटर लावून घेणार आहोत. आता आपण याच्यावरती मेयोनीज घालून घेणार आहोत मस्तपैकी. या टोमॅटो सॉसला स्प्रेड करणार. आपण या टोमॅटो सॉस आणि मेयोनीजला स्प्रेड करून घेणार आहोत चांगलं पक्की. आपण बटाट्याची भाजी स्प्रेड करून घेणार आहोत सगळी जागा. आता आपण याच्यावरती चीज घालून घेणार आहोत. पण दुसरा ब्रेड त्याच्यावरती लावायचा आहे मस्तपैकी.
आता आपल्याकडे सँडविच मेकर आहे आपल्याकडे. आता याच्यामध्ये सँडविच टाकणार आपण. आता आपण याच्यामध्ये सँडविच टाकून घेणार आहे. आता याला बंद करणार. पण आपला सँडविच गरम करून घेणार आहोत मस्तपैकी. मस्तपैकी आपला सँडविच बनवून झालेलं आहे. मी आता माझ्या स्कूल टिफिनमध्ये टाकणार आणि मस्तपणे रिसेसला खाणार. तुम्हाला लाईक रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कॉमेंट करायला विसरू नका. Thank you.